मंडळी, नराधम दत्तात्रय गाडे याला रात्री पोलिसांनी एक वाजता त्याच्या राहत्या गावी अटक केली आहे. पोलीस त्याच्या दोन दिवसांपासून मागे होते. तो ऊसाच्या फडात आणि कॅनल रोडला झोपल्याचं गावकऱ्यांनी सांगितलं होतं. तो ऊसाच्या फडात आहे असं गावकऱ्यांनी सांगितल्यावर पोलिसांची एक मोठी टीम त्या गावी आली होती. परंतु आता मोठे प्रश्न पडत आहेत. दत्तात्रय गाडे हा मात्र दोन ते तीन दिवसात पोलिसांना सापडला, परंतु कृष्णा आंधळे का सापडत नाही? दत्तात्रय गाडे याचं प्रकरण हे सर्व महाराष्ट्रभर गाजलं आणि पोलीस पोलिसांनी जागरूक होताच त्याच्या गावात दोन ते तीन टीमा पाठवल्या. तब्बल शंभर पोलीस त्याच्या गावी घुसले. परंतु जेव्हा गृह मंत्रालय आणि सरकार एका आरोपीची तडजोड करतं तेव्हा आरोपी पाताळात असेल, कुठेही असेल, त्याला शोधून आणतात. परंतु कृष्णा आंधळेच्या मागे खरोखरच राजकीय हात असल्याचं आपल्याला दिसून येत आहे. कृष्णा आंधळे अजून देखील पकडला नाही, परंतु दत्ता गाडे त्याच्या गावात शंभर दोनशे अशा पोलिसांच्या तुकड्या जातात. परंतु एक महाराष्ट्रभर प्रकरण गाजतंय ते म्हणजे संतोष देशमुख हत्या प्रकरण. तरी देखील एक आरोपी सापडत नाही. येथे मात्र एक आरोपी सापडला आहे. आरोपी हा सापडलाच पाहिजे. दत्ता गाडे याने एका मुलीवरती लैंगिक अत्याचार केला, तिच्यावरती बलात्कार केला, तिला गोड बोलून फसवलं. मग चर्चा होऊ लागल्या पुणे पोलीस आणि स्वारगेट बसस्टँडच्या विषयांवरती. स्वारगेटचं बसस्टँड हे लॉज आहे की बसस्टँड आहे, हाच महाराष्ट्रभर या बसस्टँडची चर्चा झाली. आणि सरकारला जाग आल्यानंतर सरकार कसं गांभीर्याने घेतं आणि सरकार त्याचं काम कसं करतं हे दाखवून देतं. परंतु संतोष देशमुख यांच्या हत्येप्रकरणी खरोखरच सरकार हे टाळाटाळ करतंय का, हाच आपल्याला प्रश्न पडतो. दत्तात्रय गाडेसाठी त्यांनी शंभर ह्या पोलिसांच्या टीमा केल्या, परंतु संतोष देशमुख यांच्यासाठी अशा टीमा का करत नाहीत? तर मंडळी, तुमची यावरती प्रतिक्रिया काय आहे? संतोष देशमुख यांना कधी न्याय मिळेल आणि कृष्णा आंधळे जसा दत्ता गाडे हा सापडला आहे तसा कृष्णा आंधळे सापडेल का? तुमची कमेंट करून आम्हाला नक्की प्रतिक्रिया कळवा आणि लोकसंग्रह या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.